Nashik Mahatma Nagar. Mahatma नगरला प्लेग्राऊंडच्या समोर main road front commercial space. हा 30 मीटरचा रोड आहे. इंडी मार्टच्या वरती फर्स्ट फ्लोअरला हा commercial space आहे. दोन रोड कॉर्नर बिल्डिंग. बेसमेंटला प्रशस्त पार्किंग. व्होडाफोन ऑफिसच्या बाजूने एंट्री आहे. Big size staircase. Lift आहे. लिफ्टचा ऍक्सेस मिळू शकतो. लॉबी. ही 2012ची बिल्डिंग आहे. 1253 स्क्वेअर फीटाचा बिल्टअप एरिया. 1000 स्क्वेअर फीटचा carpet area. Ceiling height 12 foot. Front 22 foot व डेप्थ ही 40 फुटाची आहे. दोन washroom. Separate pantry. Classes, gym किंवा कुठल्याही प्रकारच्या ऑफिससाठी बेस्ट. दोन रोड कॉर्नर असल्यामुळे भरपूर प्रकाश व खेळती हवा.
commercial स्पेसची ऑफर 1.10 करोड निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क निलेश येवले, 9822263744.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.